नमस्कार मित्रांनो, मी Prashant Mulik, PM production Prashant Mulik या आपल्या युट्यूब चॅनेलच्या माध्यमातून आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण अशा ठिकाणी आलोय जे ठिकाण थेट श्रीलंकेशी संबंधित आहे. तर ते असं की हे जे माझ्या मागचं जे हे बोधिवृक्ष म्हणजेच जे प्रचंड मोठं असं पिंपळाचं झाड दिसतं, तर ह्या झाडाची माहिती, ऐतिहासिक माहिती घेण्यासाठी आज आपण सोलापूर या ठिकाणी उपस्थित आहे. तर ही माहिती देण्यासाठी आपल्याला या ठिकाणी ह्या ज्या आपण संस्थेच्या आवारात उभारलोय तर त्या संस्थेचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. नमस्कार बापू.
नमस्कार नमस्कार, मी शिरीष उर्फ बापू सुरवसे. हे बोधिवृक्ष एस परमशांती यांनी श्रीलंकेवरून आणलेला आहे. त्याचा इतिहास असा की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 14 ऑक्टोबर 1956ला नागपूर येथे बौद्ध धर्माची दीक्षा देत असताना त्यांच्या समवेत भंते म्हणून एस परमशांती हे देखील होते. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मदीक्षा घेतल्यानंतर एक असं प्रचंड असं भाषण लोकांना दिलं की बाबा बौद्ध धर्मावर आधारित असं भाषण दिलं. त्यात भारतरत्न डॉक्टर आंबेडकर असं म्हणाले की हा भारत देश बौद्धमय करा. ह्या विचाराला, ह्या शब्दाला प्रेरित होऊन तिथंच असलेले, उपस्थित असलेले भंते एस परमशांती यांनी संपूर्ण भारत बौद्धमय करण्याच्या उद्देशाने आपणही आपण काहीतरी करावं या उद्देशाने नागपूर ते सोलापूर या ठिकाणी आले. सोलापूरला एक छोटं स्टेशन होतं, तिथून ते ह्या फॉरेस्ट हा जो विभाग आहे इथं जंगल होतं, या जंगलामध्ये ते आले आणि जंगलाच्या शेजारी एक छोटी वसाहत होती आणि त्या जंगलामध्ये त्यांनी सुरुवातीला एक पर्णकुटी झोपडी बांधली आणि इथले जी काही एक 15-20 घरं होते त्यांना धम्म सांगत असायचे. आणि बौद्ध भिक्खू हे रोज एकच वेळ आहार घेतात, तर ते एक वेळ आहार घेण्यासाठी लोकांपर्यंत पोहोचवत होते आणि त्यांनी एक धम्म सांगायचे आणि त्यामुळं त्यांच्याकडे आकर्षित होऊन आंबेडकरांबरोबर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर बौद्ध धम्म दीक्षा घेतलेली आहेत. त्यामुळं त्यांच्या पाठीशी बरेच लोक यायचे आणि बौद्ध धर्माविषयी माहिती विचारत असायचे आणि ते प्रवचन देत असत. त्यातून बौद्ध धर्माबद्दल गोडी निर्माण झाली लोकांची आणि त्यातूनच एक 9 लोकांना त्यांनी तयार करून श्रीलंका येथे श्रामणेर शिबिर होतं, त्या श्रामणेर शिबिरामध्ये आपण उपस्थित राहू म्हणून सर्वांना तयार केलं. त्यात 9 लोक निघाले आणि सोलापूर ते मद्रास रेल्वेने गेले आणि मद्रास ते श्रीलंका हे जहाजाने त्या ठिकाणापर्यंत पोहोचले. आणि त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर एक बोधिवृक्ष होतं, त्या बोधिवृक्षाखाली श्रामणेर शिबिर होतं आणि ते जे काही 20-25 दिवसाचा श्रामणेर शिबिर होतं ते पूर्ण काळ केल्यानंतर त्या दरम्यान त्यांनी स्वतःजवळचं धम्मज्ञान, इतरांचं धम्मज्ञान, एकमेकाचं देवघेव केले आणि त्या ठिकाणी असं विचारले की हे बोधिवृक्ष कुठून आणलेलं आहे, तर ते झाड <clears throat> सम्राट अशोकाचा मुलगा महेंद्र, मुलगी संघमित्रा यांनी ते वृक्षारोपण तिथं केलेलं होतं. तर हे बुद्धगया येथील बोधिवृक्षाची फांदी आहे आणि ते इथं वृक्षारोपण केलेलं आहे असं म्हणल्यानंतर त्यांनी त्या बोधिवृक्षाची फांदी तोडून आम्ही भारताकडे घेऊन जाऊ शकतो का असे विचारल्यानंतर ते घेऊन आले. तिथल्या लोकांनी परवानगी दिली आणि श्रीलंका ते मद्रास परत जहाजाने प्रवास केले आणि मद्रास ते सोलापूर रेल्वेने प्रवास करून या ठिकाणी सोलापूरकडे आणते. येताना ते जे वृक्षाची फांदी घेतली होती ते सुकेल म्हणून एका कुंडीत लावले होते आणि प्रत्येकाने 2-2 तास डोक्यावर ठेवून घेतले की ते सुकू नये किंवा ते झाड परत इथं पुनरुज्जीवित करायचं होतं. त्यामुळे आहे ना त्यांनी ती झाड तिथंच कुंडीत लावून प्रत्येकाने 2-2 तास डोक्यावर ठेवून एवढे हे पवित्र झाड आहे, हे पवित्र फांदी आहे असं एस परमशांती यांनी सांगितल्यानंतर प्रत्येकाने गांभीर्याने ते इथपर्यंत आणलं. या ठिकाणी जे काही 15-16 घरं होते किंवा जे काही बौद्ध धर्माचे काही लोक होते त्या सर्वांना सांगितलं की आम्ही श्रीलंकेवरून एक बोधिवृक्ष आणलेला आहे आणि ते सम्राट अशोकाचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा यांनी तिथं लावलेलं होतं, त्यातून आम्ही इथं आणलेलं आहे. तर इथं जंगल होतं, ह्या जंगलामध्ये त्यांनी हे वृक्षारोपण केलं. 17 एप्रिल 1957ला या फांदीचं वृक्षारोपण केलं आणि सर्वांना असं सांगितलं की बाबा या ठिकाणी हे एक ऐतिहासिक बोधिवृक्ष उद्या निर्माण होईल आणि ते आज झालेलं आहे.
तर मित्रांनो, सोलापूर शहरात असणारं मध्यवर्ती ठिकाणी असणारं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मेमोरियल हायस्कूलच्या आवारात असणारं हे अतिशय निसर्गरम्य वातावरणात असणारं हे बोधिवृक्ष आहे. तुम्ही देखील मित्रांनो या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या. या ठिकाणी असणारी सुंदर अशी बुद्धांची मूर्ती याचं देखील तुम्ही दर्शन करा. आज बुद्ध जयंती निमित्त ही खास पेशकश आपल्यासाठी आपण घेऊन आलो आहोत. तरी आमचे असे भविष्यातील अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.